भाऊ दादा काळे, वय वर्षे त्र्याहत्तर. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, राहणार वडुले बुद्रुक. तर मी आज जे उपोषण करीत आहे, माझ्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. हा उपोषणाचं कारण म्हणजे आमच्या शेवगाव तालुक्यात एक किसन चव्हाण या नावाचा माणूस आहे. त्याची धर्मपत्नी जनता प्रसारक मंडळ दहेगाव या संस्थेवर आहे. पण या संस्थेवर घेताना तिचा कोणता दाखला घेतला, त्या दाखल्याची मी मागणी केली आणि दाखला द्यावा म्हणून माननीय जिल्हा शिक्षण अधिकारी संध्या गायकवाड यांचा सुद्धा आदेश आहे, तरी सुद्धा मला दाखला मिळाला. आणि तसेच दाखला देण्यास संस्थेचा जो जनमाहिती अधिकारी आहे, कोण असन तो तो त्वरित निलंबित करण्यात यावे, कारण त्यांनी मुदतीत दाखला न दिल्यामुळे. ह्याविषयी हे दोन माझे काम होईपर्यंत मी उठणार नाही. यात माझी डेड बॉडी झाली तरी बी चालेल, आणि जर डेड बॉडी झाली तर माझ्या डेड बॉडीला जबाबदार जिल्हा माध्यमिक शिक्षण अधिकारी संध्या मॅडम गायकवाड तसेच संस्थेचे संस्थाचालक हेच एकमेव जबाबदार राहतील, यात शंका नाही.